नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
महिला आर्थिक विकास महामंडळ वाशिम द्वारा नवप्रभा रेडीमेड गारमेंट प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन. वाशिम तालुक्यातील एकूण 28,000 शालेय गणवेश शिवण्याची राजेश नागपुरे यांची माहिती. दिनांक 29 मे 2024 रोजी महिला आर्थिक विकास महामंडळ वाशिम अंतर्गत लोकसंचालित साधन केंद्र वाशिम द्वारा आयोजित 90 तेजस्विनी महाराष्ट्र महिला उद्योग विकास प्रकल्प अंतर्गत नवप्रभा रेडीमेड गारमेंट प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी विभागीय संनियंत्रण व मूल्यमापन अधिकारी माननीय केशव पवार सर, जिल्हा समन्वय अधिकारी महिला आर्थिक विकास महामंडळ वाशिमचे माननीय राजेश नागपुरे सर, स्कायलीड असोसिएशन प्रायव्हेट लिमिटेडचे महेश भेंडे, सहाय्यक जिल्हा समन्वय अधिकारी माननीय त्रिशुला घ्यार मॅडम, कार्यक्रम अधिकारी माननीय प्रांजली वसाके मॅडम, लेखा अधिकारी मा वि म वाशिमचे गौरव नंदनवार, लोकसंचालित साधन केंद्र वाशिमचे अध्यक्ष श्रीमती जयाताई उचित, तसेच वाशिम जिल्ह्यामधील सर्व सीएमआरसी व्यवस्थापक आणि उपजीविका सल्लागार उपस्थित होते. सदर गारमेंटद्वारे वाशिम तालुक्यातील एकूण 28,000 शालेय गणवेश शिवण्याचे काम याद्वारे होणार आहे. सदर गारमेंट युनिटसाठी एकूण 35 महिलांना यासाठी प्रशिक्षित केल्या जाणार असून यांच्यामार्फत सदर शिवणकाम केल्या जाईल. त्यानंतर सीएमआरसी अंतर्गत बचत गटातील महिलांकरिता विविध प्रकारचे ड्रेस डिझायनिंगचे प्रशिक्षण या प्रशिक्षण केंद्रामार्फत दिल्या जाणार आहे. यावेळी उपस्थित मा वि म व लोकसंचालित साधन केंद्र व सर्व कर्मचारी वर्ग यावेळी उपस्थित होता. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.